नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
दरवर्षीप्रमाणे मृग नक्षत्र सुरू होताच मलिकवाड येथील आराध्य दैवत मरगुबाई देवीची यात्रा विविध धार्मिक कार्यक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली. गेल्या काही वर्षापासून मृगनक्षत्र सुरू होताच मरगुबाई यात्रा साजरी करण्यात येत आहे. त्यानुसार यंदाही सकाळी गावातील सुवासिनी महिलांकडून दूधगंगा नदीतून जलकलश आणून देवीला जलाभिषेक करण्यात आला. त्यानंतर महांतेश मठपती यांच्या पौरोहित्याखाली विविध धार्मिक विधी, पूजा कार्यक्रम पार पडले. दरम्यान बस स्थानकापासून मंदिरापर्यंत गावातील प्रमुख मार्गावरून सवाद्यासह आंबील घागरीसह मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर देवीची ओटी भरण्याचा आणि महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. यात्रा कार्यक्रमात सिद्धू सुतार, सदाशिव कर्जगे, मारुती कट्टीकर, अक्षय इंगळे, अण्णाप्पा कुन्नुरे, निवास कर्जगे, कृष्णा जाधव, वाल्मिक कोळी, सुलोचना कट्टीकर, अनिता इंगळे, तंगेवा अंकले, सुजाता केरुरे, मेघा केरुरे, रेखा संधी यांच्यासह नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. SB न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.